शेतकरी मित्रो नमस्ते. श्री गुरुवर्य कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञानामध्ये मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आज दिनांक 5 मे रोजी आपण पलूस या ठिकाणी आपल्या सांगली जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे अण्णा यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आज अण्णांचेच बंधुराज साहेब बऱ्याच दिवसातून भेट झाली त्यांची. साहेब नमस्ते.
नमस्ते.
साहेब, एकंदरीत गेले एक दोन वर्ष झालं आपण तंत्रज्ञान वापरता, कशी कशी वाटते शेती, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी?
खूपच चांगलं आहे. आरडी तंत्रज्ञान असं जे की आपण ऑर्गॅनिक मेथडनं जे काही खतं वापरतोय त्यामुळे जमिनीचा पोत सुधारणे, जमिनीमध्ये चिकटपणा जाऊन भुसभुशीतपणा आलेला आहे. ऊसाच्या वाढीवरती, त्याचा पिकाच्या वाढीवरती चांगला परिणाम दिसतोय. हां, रिझल्टही चांगले मिळत आहेत.
मग आता जे आपण भूसुरक्षा प्रोडक्टचं आपणाला पण डेमोस्ट्रेशन दाखवलं मातीमध्ये होणारे बदल, हा प्रोडक्ट सर वापरल्यानंतर अजून शेती आपली
अतिशय उत्कृष्ट आहे ते. मी आता स्वतःच्या काही नजरेनं पाहिलं, हां, म्हणजे मातीमध्ये विघटन होऊन, हां, मातीमधला जो जो कण कण सुट्टा होऊन, म्हणजे तुमची एक थोडीशी असणारी मातीची तुम्हाला सांगतोय की जमीन कमीत कमी एक 6 इंच ते 8 इंचानं संपूर्ण संपूर्ण जमीन वरती येईल.
कणा कण सुट्टा होणे,
म्हणजे संपूर्ण खालना सगळा भुसभुशीतपणा होऊन जाईल त्याचा.
भुसभुशीतपणा चांगला आहे,
त्यामध्ये चिकट मूळ संस्था वगैरे खूप चालते.
मूळ संस्था वगैरे चालेल चांगली ते, है ना?
ॲज गुड ॲज तुम्हाला म्हणजे गांडूळ शेती आपण जशी करतो तर गांडुळाची संपूर्ण प्रक्रिया, हां, तुम्ही गांडूळ न करता नुसत्या त्या केमिकलमुळे किंवा तुम्ही आत्ता जे काही औषध ऑर्गॅनिकमुळे होईल होईल.
ऑर्गॅनिकमुळेच ते होऊ शकतं. ठीक आहे. एकंदरीत साहेब आपल्या तंत्रज्ञानाबद्दल समाधानी आहात ना तुम्ही?
खूप समाधानी आहे. जमिनीचा पोत राहतोय, चिरंतन शेती करता येते. कालांतराने जमीन बाद होण्याचे जे जे काय काळ्या मातीमध्ये नदीच्या कडेच्या लोकांना असतील किंवा जिथं पाण्याचा वापर जास्त होतोय, हां, त्या जमिनीचं लाईफ वाढेल, किंबहुना ते चिरंतन चालेल. हां, कारण जमीन बादच होणार नाही जर या तंत्रज्ञानाचा वापर जर आपण करत राहिलो तर.
Okay okay. आणि सर रायझरचा वापर आपण उघड्यावर भरणीनंतर केला होता, तरीसुद्धा जर उन्हामध्ये आता 1-1:30 वाजलेत, फुल टेम्परेचर आहे, पण आपल्या ऊसाच्या पानाचा शेंडा वगैरे एकदम काळा किट्ट व्यवस्थित आहे ना?
होय,
आणि पान पण रुंद रहाट वगैरे चांगलं झालेलं.
रुंद आहे, राहट आहे, काळुकी ऊसावर चांगली आहे या मे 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 महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये.
आणि आता मे महिना आहे, एकदम भयंकर टेम्परेचरच, जून जुलैनंतर ग्रीप एकदम छान येईल.
येस येस, नक्की चांगलं.
ओके, धन्यवाद सर.